नमस्कार रसिक श्रोते हो, Golden era Hindi film music, सुवर्ण काळातील हिंदी चित्रपट गीतांच्या आठवणी आपण करत असतो. कालच एकतीस जुलै झाला, प्रिय गायक मोहम्मद रफी यांचा स्मृतिदिन आणि आपण काल विविध माध्यमावर रफी साहेबाबद्दल, त्यांच्या चित्रपट गीतांच्याबद्दल खूप भरभरून वाचलं, ऐकलं, पाहिलं. रफी साहेबांचं सुवर्णकाळातील गाण्यांचा वाटा फारच मोठा आहे. त्यांनी सगळ्या गायकांच्यासोबत सहगायन केलं. लताजी, आशाजी, गीता दत्त या गा सुमन कल्याणपूर यांच्याबरोबर त्यांची युगलगीतं गाजलेली आहेतच आणि रफी साहेबांची सोलो गीत एक से बढकर एक आहे. तर आज आपण काही गाण्यांच्या आठवणी करू जे पन्नास, साठ, सत्तरच्या दशकातली प्रामुख्याने आहेत. तर एक चित्रपट होता लाला रुख, संगीतकार खयाम होते आणि रफी साहेबांच्या आवाजातलं हे गाणं, है कली कली के लब पर तेरे हुस्न का फसाना, है कली कली के लब पर तेरे हुस्न का फसाना, मेरे गुलसिता का सब कुछ तेरा सिर्फ मुस्कुराना, है कली कली के लब पर. रफी आणि भारतभूषणचा एक गाजलेला चित्रपट ऑल टाईम म्युझिकल, याच्यामध्ये भारतभूषणची नायिका मीना कुमारी होती आणि शास्त्रीय संगीतावर आधारित फिल्मी गाणे म्हणून या चित्रपटाचं स्थान सर्वात वरचं आहे असं म्हणले चालेल. चित्रपट होता बैजू बावरा. यातील रफी साहेबांची सगळीच गाणी आजही लोकप्रिय आहेत. लताजींच्या आवाजातलेही गाणे आहेत यात. तर हे गीत होतं, ओ दुनिया के रखवाले सुन दर्द भरे मेरे नाले, सुन दर्द भरे मेरे नाले. भारतभूषण आणि रफी यांचं एक अजरामर गीत आहे. चित्रपट बरसात की रात, संगीतकार रोशन, गीतकार साहिर लुधियानवी. यात भारतभूषणची नायिका मधुबाला होती. तर हे गीत सोलो पण आहे आणि युगल गीत पण आहे. जिंदगी भर नहीं भूलेगी वो बरसात की रात, एक अनजान हसीना से मुलाकात की रात, जिंदगी भर नहीं भूलेगी.
आणि एक पिक्चर होता आखरी दाव, ज्याचे संगीतकार मदन मोहन, गीतकार राजेंद्र कृष्ण आणि रफी साहेबांच्या या गाण्यामुळंच हा चित्रपट आजही लोकांच्या रसिकांच्या लक्षात आहे. याचा नायक होता शेखर आणि नायिका होती नूतन. अतिशय गोड गाणं आहे. तुझे क्या सुनाऊं मैं दिलरुबा, तेरे सामने मेरा हाल है, तेरी एक निगाह की बात है, मेरी जिंदगी का सवाल है, तुझे क्या सुनाऊं मैं दिलरुबा. आणि जुबली कुमार, राजेंद्र कुमार आणि रफी यांचे किती गाणे आठवावीत आणि किती गाणे म्हणावीत असा गोड कोड्यामध्ये आपण रसिक नेहमीच पडतो. रफी साहेब आणि राजेंद्र कुमार यांनी असंख्य हिट गाणे विशेषतः शंकर जयकिशन यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली गायले या चित्रपटामध्ये आहेत. तर याची सुरुवात खरी झाली ती ससुराल या चित्रपटापासून. यातलं राजेंद्र कुमार पडद्यावर आणि गायलं रफी साहेबांनी. यात राजेंद्र कुमारची नायिका होती बी सरोजा देवी, यांचं नुकतंच निधन झालं. तर हे गीत आहे तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे चश्मे बद्दूर. आणि दुसरं दिल एक मंदिर, राजेंद्र कुमार, मीना कुमारी आणि राजकुमार यांच्या अभिनयाने हा चित्रपट गाजला. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी, शैलेंद्र यांच्या का कामगिरीने या चित्रपटातील गाणे आजही सगळे सुपरहिट या सदरामध्ये आहे. रफी साहेब आणि लताजी यांची सुमन कल्याणपूर यांनी ही गायनी गायलेली होती. यातलं रफी साहेबांचं हे गीत पडद्यावर राजेंद्र कुमार, मीना कुमारी. यहाँ कोई नहीं तेरा मेरे सिवा, कहती है झूमती गाती हवा, तुम सबको छोड़ कर आ जाओ आ जाओ आ जाओ. आणि सूरजमधलं बहारो फुल बरसाओ तर आहेच आहे अवॉर्ड विनिंग, पण रफी साहेब आणि राजेंद्र कुमार या कॉम्बिनेशनचं सही सही प्रचिती देणारं गाणं म्हणून हे ओळखलं जातं. पडद्यावर राजेंद्र कुमार आणि त्याची नायिका वैजयंतीमाला, संगीतकार शंकर जयकिशन. चेहरे पे गिरी जुल्फे कह दो तो हटा दूं मैं, गुस्ताखी माफ, गुस्ताखी माफ. आणि नंतर देवानंद आणि रफी साहेब हे सदाबहार कॉम्बिनेशन. असली नकलीमध्ये एक अतिशय सुंदर, ज्याला आपण प्रेमाचा अभंगच म्हणलं पाहिजे, अशा ठेक्यातलं हे गाणं आहे. पडद्यावर देवानंद आणि नायिका साधना, गायले रफी साहेबांनी. एक बुत बनाऊंगा तेरा और पूजा करूंगा, एक बुत बनाऊंगा तेरा और पूजा करूंगा, अरे मर जाऊंगा प्यार अगर मैं दूजा करूंगा. आणि जब प्यार किसी से होता है, शंकर जयकिशनचं सुपरहिट म्युझिकल अल्बम, देवानंद, आशा पारेख, प्राण हे कलाकार मंडळी आणि गायल्या रफी साहेबांनी. पडद्यावर देवानंद, आशा पारेख, पार्टी सीन. तेरी जुल्फों से जुदाई तो नहीं मांगी थी, कैद मांगी थी, रिहाई तो नहीं मांगी थी. तसं तर रफी साहेब आणि देवानंद यांची अवीट गोडीची गाणी अनेक चित्रपटामधून, शंकर जयकिशन यांच्या संगीतातली असो, एस डी बर्मन यांच्या संगीतातली असो, सगळी गाणी सुपरहिट आहेत. हे गाणं आहे काला बाजारमधलं, गीतकार शैलेंद्र, संगीतकार सचिन देव बर्मन. देवानंद आणि वहिदा रेहमान ही जोडी होती. खोया खोया चांद, खुला आसमान, आंखों में सारी रात जाएगी, तुमको भी कैसे नींद आएगी, ओ खोया खोया चांद. देवानंद रफी म्हणलं की तेरे घर के सामने मधली सगळी गाणी आठवतात. लताजी, रफी साहेब, रफी साहेबांची सोलो. तू कहाँ ये बता इस नशीली रात में, माने ना मेरा दिल दीवाना, हाय रे हाय माने ना मेरा दिल दीवाना, ओ तू कहाँ ये बता इस नशीली रात में. असं हे अवीट गोडीचं गाणं. आणि गाईड, गाईडमधले सोलो देवानंद, रफी साहेब लाजवाबच गाणी आहेत हे सगळी. तर एक गाणं तेरे मेरे सपने अब एक रंग है, ते गाईडमधल्या गाण्याची झलक होती. शम्मी कपूर आणि रफी साहेब आणखीन एक all time superhit combination.
याची सुरुवात लोकप्रिय होण्याची तुमसा नहीं देखामधली सगळे गाणी, रफी साहेब, आशा भोसले, संगीतकार ओ पी नय्यर. यूं तो हमने लाख हसी देखे है, तुमसा नहीं देखा, वो तुमसा नहीं देखा. तुमसा नहीं देखामध्ये शम्मी कपूरची नायिका होती अमिता, जिचा हा पहिला चित्रपट होता नायिका म्हणून. नंतर कश्मीर की कली, ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राग है इनमें गहरा, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. काश्मीर की कलीची हिरोईन शर्मिला टागोर, तिचा हा पहिला चित्रपट होता. आणि नासिर हुसेन, विजय आनंद, आर डी बर्मन, मजरूह सुलतानपुरी यांचा all time superhit thriller Teesri Manzil, यात रफी साहेब, आशा भोसले यांच्या गाण्याने धमाल केली होती. तर शम्मी कपूरसाठी हे गाणं रफी साहेबांनी दीवाना मुझसा नहीं इस अंबर के नीचे, आगे है कातिल मेरा और मैं पीछे पीछे. शंकर जयकिशन, शम्मी कपूर, शक्ती सामंता, गा नायिका शर्मिला टागोर, चित्रपट इव्हिनिंग इन पॅरिस. शम्मी कपूर आणि रफी साहेबांचा सुपरहिट हंगामा. आसमान से आया फरिश्ता, प्यार का सबक सिखलाने, दिल में है तस्वीर यार की, आया हूँ वो दिखलाने, कहो प्यार है तुमसे. आज हे गाणं खूप गाजले. धर्मेंद्र, बहारे फिर भी आएंगी, संगीतकार ओ पी नय्यर. यामध्ये तनुजा आणि माला सिन्हा या धर्मेंद्रच्या नायिका होत्या. आपके हसीन रुख पे आज नया नूर है, मेरा दिल मचल गया तो मेरा क्या कसूर है. देवानंद, धर्मेंद्र आणि नूतन, संगीतकार मदन मोहन, चित्रपट दुल्हन एक रात की. गाय रफी साहेबांनी हे गीत गायलेलं. एक हसी शाम को दिल मेरा खो गया. आणि एपिसोडच्या शेवटी हिरो जितेंद्र. एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह दिखाए, जीने की राह चित्रपटाचं हे टायटल सॉन्ग, जितेंद्र तनुजा ही जोडी, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. आणि जितेंद्र रफी साहेबांचं एक सुपरहिट गाणं, संगीतकार शंकर जयकिशन, चित्रपट मेरे हुजूर. जितेंद्र, माला सिन्हा आणि राज कपूर राजकुमार यांच्या अविस्मरणीय भूमिकांनी आणि शंकर जयकिशनच्या संगीताने हा चित्रपट गाजला. आशा भोसले, रफी साहेब, मन्ना डे, लताजी यांच्या आवाजातली गाणी. तर हे रफी साहेबांचं जितेंद्रसाठीचं रुख से जरा नकाब उठा दो मेरे हुजूर, जलवा फिर एक बार दिखा दो मेरे हुजूर. तर एकतीस जुलैच्या स्मृतिदिनानिमित्त रफी साहेबांना ही स्वरांजलीचा भाग पहिला. यानंतर आपण दुसऱ्या भागात येऊ. आणखीन काही हिरो आणि रफी साहेबांच्या कॉम्बिनेशनची गाण्याच्या आठवणी करूया. हा एपिसोड कसा वाटला अभिप्राय द्या, कॉमेंट्स द्या, मित्रमंडळीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं मित्रांना पण सांगा. नमस्कार. स्वरशुभेच्छा, शब्दशुभेच्छा.